नमस्कार. कधी विचार केलाय, एका अगदी लहान गावातून आलेला मुलगा, ज्याचं स्वप्न होतं सैन्यात जायचं, तो आज आठ राज्यांमध्ये पसरलेल्या एका मोठ्या business ग्रुपचा मालक कसा बनला असेल? ही गोष्ट आहे यशराज बिझनेस ग्रुपचे संस्थापक वैभव पाटील यांची. चला तर मग त्यांचा हा अविश्वसनीय प्रवास आपण जवळून पाहूया.
हा प्रश्न खरंच अनेकांना पडतो, नाही का? पण वैभव पाटील यांनी हे शक्य करून दाखवलंय. आणि त्यांची सुरुवात, अहो, ती झाली एका अगदी साध्या पण देशासाठी काहीतरी करून दाखवण्याच्या एका जबरदस्त स्वप्नाने.
तर चला त्यांच्या कथेची सुरुवात करूया, थेट त्यांच्या गावातून, शिरढोणमधून. ह्याच मातीत त्यांच्या त्या मोठ्या स्वप्नाची पहिली ठिणगी पडली होती. आपल्यापैकी बऱ्याच जणांसारखंच वैभव यांच्या मनातही लहानपणापासून देशसेवेची एक तीव्र इच्छा होती. आणि त्यांच्यासाठी देशसेवा म्हणजे काय, तर सैन्यात भरती व्हायचं आणि देशाचं रक्षण करायचं. हेच हेच त्यांचं पहिलं आणि एकमेव ध्येय बनलं होतं.
पण बघा, आयुष्य नेहमी आपल्या प्लॅननुसार चालतंच असं नाही. काही कारणांमुळे त्यांचं सैन्यात जाण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. आता अशा वेळी कोणीही खचून जाईल, बरोबर? पण वैभव पाटील नाही. ते खचले नाहीत. उलट त्यांनी एक नवीन निश्चय केला की देशसेवा तर करायचीच, फक्त आता त्यासाठी मार्ग वेगळा असेल. आणि खरं सांगायचं तर हीच त्यांच्या प्रवासातली पहिली आणि सगळ्यात मोठी टर्निंग पॉइंट होती.
सैनिकाची वर्दी जरी त्यांना घालता आली नाही, तरी त्यांच्या आतला लढवय्या मात्र जिवंत होता. त्यांचं शिक्षण, मग नोकरीतला अनुभव, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना नकळतपणे एका मोठ्या निर्णयासाठी तयार करत होत्या. एक असा निर्णय जो त्यांचं आयुष्य कायमसाठी बदलणार होता. तो निर्णय होता उद्योजकतेच्या एका अज्ञात वाटेवर पहिलं पाऊल टाकण्याचा.
इथे बघा, त्यांच्या तयारीचा प्रवास कसा होता. शिरढोणमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केलं, मग एम कॉम, एम बी ए असं उच्च शिक्षण घेतलं. त्यानंतर छत्तीसगडमध्ये नोकरी करून प्रत्यक्ष कामाचा अनुभवही घेतला. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर ते काहीतरी नवीन शिकत होते. शिस्त, मॅनेजमेंट आणि मग मग आलं ते वर्ष दोन हजार सतरा.
जरा विचार करा, एक चांगली स्थिर नोकरी, महिन्याच्या शेवटी खात्यात येणारा पक्का पगार, हे सगळं सोडून देऊन स्वतःचा business सुरू करण्याचा निर्णय घेणं हे किती मोठं धाडस असेल, नाही का? आणि तेही तेव्हा, जेव्हा तुमच्याकडे कोणतीही फायनान्शियल सेफ्टी नव्हती. त्यांनी तो रिस्क घेतला. खरं तर हाच तो पॉइंट होता जिथे बहुतेक लोक मागे हटतात.
पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती जी पैशांपेक्षाही मोठी होती आणि ती म्हणजे स्वतःवरचा प्रचंड विश्वास, की ज्याच्याकडे स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याची जिद्द आहे, त्याच्यासाठी जगात काहीही अशक्य नाही. याच एका विचाराने त्यांना ताकद दिली आणि याच विश्वासाच्या पायावर यशराज बिझनेस ग्रुपचा जन्म झाला.
बरं, ग्रुप तर सुरू झाला, पण साम्राज्य काय एका दिवसात उभं राहत नाही, हो ना? शून्यापासून सुरुवात करून आज अनेक राज्यांमध्ये पोहोचणं हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. चला तर मग पाहूया त्यांनी ही उभारणी केली तरी कशी. सुरुवात कशी होती? ऑफिस नव्हतं, टीम नव्हती, भांडवल शून्य, सगळं काही झिरो होतं. पण त्यांच्याकडे दोन गोष्टी होत्या, कठोर मेहनत करण्याची तयारी आणि शंभर टक्के प्रामाणिकपणा. याच दोन गोष्टींच्या जोरावर त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला आणि मग हळूहळू एका ब्रँडची उभारणी केली. आणि आज बघा, यशराज बिझनेस ग्रुप फक्त एकाच क्षेत्रात काम नाही करत. Total security solutions, manpower supply, tax consultancy, अगदी पेरोल मॅनेजमेंटपासून फॅसिलिटी मॅनेजमेंटपर्यंत अनेक वेगवेगळ्या सेवांमध्ये त्यांनी आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. हीच विविधता त्यांच्या दूरदृष्टीचा आणि यशस्वी वाटचालीचा पुरावा आहे. आणि ही वाढ फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नाहीये. महाराष्ट्र, गुजरात असं करत करत आज त्यांचा व्यवसाय एकूण आठ राज्यांमध्ये पोचला आहे. आणि इथेच थांबायचं नाहीये. त्यांचं ध्येय तर अजून मोठं आहे, दोन हजार तीस पर्यंत संपूर्ण भारतभर पोचायचं. पण एक प्रश्न आहे, एवढा मोठं यश मिळवायला फक्त मेहनत पुरते का? नक्कीच नाही. ह्या यशामागे काहीतरी भक्कम तत्व, काहीतरी मूल्य असणारच. चला, तीच जाणून घेऊया. वैभव पाटील यांच्यासाठी ना business म्हणजे फक्त पैसे कमावणं नाहीये. त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे संपूर्ण प्रामाणिकपणा, कामातलं सातत्य आणि आपल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला कुटुंबाचा एक भाग मानणं. याच तीन मूल्यांवर त्यांची संपूर्ण कंपनी चालते.
आणि त्यांच्या याच कामाची, त्यांच्या याच मूल्यांची दखल राष्ट्रीय स्तरावर घेतली गेली आहे. त्यांच्या दोन कंपन्यांना स्टार्टअप इंडियाची मान्यता मिळाली आहे. ही भारत सरकारकडून मिळणारी एक खूप मोठी आणि प्रतिष्ठेची ओळख आहे, हे लक्षात घ्या.
त्यांची बांधिलकी फक्त बिझनेसपुरती मर्यादित नाहीये, तर ती समाजासाठीही आहे. हा जो आकडा दिसतोय ना, चौदा, हा काय माहितीये? वैभव पाटील यांनी आजपर्यंत तब्बल चौदा वेळा रक्तदान केलंय. उद्योजक म्हणून त्यांनी स्वतःला सिद्ध केलंच, पण आठवतंय सुरुवातीला आपण बोललो होतो त्यांच्या देशसेवेच्या स्वप्नाबद्दल, त्याचं काय झालं? चला आत्ता पाहूया की त्यांनी ते स्वप्न एका अगदी वेगळ्या अनपेक्षित मार्गाने कसं पूर्ण केलं.
एकीकडे होतं त्यांचं स्वप्न सैन्यात जाऊन सेवा करण्याचं आणि दुसरीकडे आहे वास्तव, एक उद्योजक म्हणून देशाची सेवा करण्याचं. म्हणजे बघा, सैनिकाची वर्दी त्यांना मिळाली नाही, पण देश सेवा करण्याचं त्यांचं स्वप्न त्यांनी जिवंत ठेवलं. फक्त त्या सेवेचं स्वरूप बदललं.
कशी केली त्यांनी ही वेगळ्या प्रकारची देशसेवा? तर शेकडो तरुणांना नोकऱ्या देऊन, सरकारी आणि संरक्षण विभागांना आपल्या सेवा पुरवून आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत आपलं योगदान देऊन, या सगळ्या मार्गांनी ते आपली देशसेवेची शपथ पूर्ण करत आहेत. आणि म्हणूनच आज ते अनेक तरुणांसाठी एक मोठी प्रेरणा बनले आहेत.
आणि शेवटी त्यांच्या या संपूर्ण प्रवासातून एकच गोष्ट शिकायला मिळते आणि ती म्हणजे मोठे होण्यासाठी श्रीमंत असल्याची गरज नाही, पण एक प्रामाणिक स्वप्न आणि कधीही न थकणारी जिद्द असणं हे मात्र खूप गरजेचं आहे. ही कथा आपल्याला हेच शिकवते की आपलं ध्येय जर प्रामाणिक असेल ना, तर ते पूर्ण करण्याचे मार्ग आपोआप सापडत जातात.